सारखी महिला केली महिला बन अग्नी ખખળાાાા <mully> ખાાાાા तुम्हाला जो साधणार आहे तुम्हाला जो शोधणार आहे तुमच्या जो आवडीचा आहे तो कार्यक्रम का वाल्मेकांना खराब साहेब यांनी हे केला म्हणून अण्णांसाठी जोरदार डाळ्या महिला मंडळ I don't know हाताडायची काही गरज नाही कारण पुरीच्या खात्यावर तीन हजार रुपये महिन्याला येत आहे दीड हजार रुपये येत आहे हाता जरी नाही उचलला तरी जमा होत आहे तुम्ही उचला नक्का उचल म्हणून साहेबांनी सर्व काम सोपं करून ठेवलेलं आहे काळजी करायची गरज ठेवलेली नाही म्हणून म्हणायचं आहे माझा बापुरड म्हणजे आधार माझं हृदयामधलं काही da सोशल मीडियावरती बघत असतो मी डीएम साहेबांचं भाषण बघत असते शिंदे साहेबांचं बघत असते देवेंद्र फडणवीस ही सगळेच काय म्हणतात माहिती की ताई घाबरू नको जोपर्यंत तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुला काळजी करायची गरज नाही तुम्ही काहीतरी ना टीका केली केला तरी म्हणायचं म्हणून म्हणायचं आहे बघा माझी सोन्याची भावली मला चालली जी होती एके दिवशी महिला मंडळ ले गरिबाचे असो श्रीमंताचे असो महायुमिनीने सगळ्या मुलींचा सारखा विचार केला सगळ्या माता बहिणींचा सारखा विचार केला आवण निवड केलेली नाही म्हणून या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये म्हणायचं ज्याची होती हो। दिवशी लग्न करायचं आणि ज्या ठिकाणी तिच्या ओळखीच नाहीये परिचयचं नाहीये त्या ठिकाणी तिने आयुष्य घालवायचं म्हणून म्हणायचं आहे ज्याची होती